मागावं लागतं. संन्यासाचा नियम आहे. तीन घरात जर नाही मिळालं तर उपाशी राहावं, पण चौथ्या घरात भिक्षा मागू नये. एक. आणि जे दिलंय, जे वाढलंय, तिखट असेल, आंबट असेल, गोड असेल, नारळाच्या कवटीमध्ये सगळं एकत्रित करून खावं. कोण बोला किंवा संन्याशांनी.
रामदास स्वामी.
वेगवेगळी चव त्याला कळू नये. आताच्या संन्याशाजवळ काका आहे, आताच्या संन्याशाजवळ जेवढा मालपुवा आहे तेवढा कुण्या बी संन्याशाकडे नाही. उगं पायाला घड्या घालून, अंगाला घड्या घालून बिझनेस कितीचा माहीत आहे? 25,000 कोटी. 25,000 कोटी. भारतात सध्या श्रीमंत जेवढे संन्याशी आहेत तेवढे बाकीचे कोणी बी नाहीत, घरभरी कोणीच नाही. पण मी आणि माझे पण विसरले जायचे अंतकरण, पार्था संन्याशी जाण तोची जगी. नारळाच्या कवटीत खावं, एकत्रित करून खावं असा नियम होता. रामदास स्वामी भिक्षा मागायला गेले. भिक्षा देई माते म्हणल्यावर त्या माऊलीने त्या दिवशी खीर केलेली होती. अतिशय सुंदर खीर वाढली. रामदास स्वामींनी जाऊन खाल्ली. एवढी गोड लागली, एवढी गोड लागली, एवढी गोड लागली खीर की रामदास स्वामीला वाटू लागलं, काय बाईचा हात आहे, अजून खीर अशी मिळाली असती तर बरी झाली असती. ठीक आहे म्हणून खाल्लं, पाणी पिलं आणि ध्यानाला बसले. रामभक्त होते रामदास स्वामी. राम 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 म्हणताना ती खीर मध्ये आठवण येऊ लागली. काय आपल्या कधी येऊ लागले का? राम राम म्हटलं तरच कळेल की. राम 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 भजन करताना आनंद येईना गेला. समाधी अवस्थेपर्यंत जायचे. रामदास स्वामीला राम म्हणता रामची होईजे या अवस्थेपर्यंत जायचे. पण ते राम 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 म्हटलं की असं होऊ लागलं, थोडस पाणी आले होऊ लागलं. तुमच्या तर नाही की मला असं तर आता कीर्तन झाल्यावर बी आहे अजून, त्याची काय चिंता करणार नाही. वास्तर उद्याचा कसला कसला येऊ लागलाय कळूच लागले तुम्हाला. राम मंत्रामध्ये खीर आडवी येऊ लागली आणि आनंद मिळला गेला. अरे चबा, एका घरची खीर आपण त्या बाईनं वाढलेली खाल्ल्यामुळं गोड लागली जिभेला. संन्याशी माणूस आहे, चव कळून पण कळाली, पण मध्ये खीर येऊ लागल्यामुळं आता राम नामस्मरणाचा आनंद येत नाही. करावं काय आता, ही खीर अशी जाणार नाही. म्हणून पुन्हा बाईकडे गेले. बाई, काल सुंदर खीर केली होती, मला अजून तशीच खीर करा, पण एक करा, माझे 4 शिष्य आहेत, मी त्यांना घेऊन येतो आणि जास्त करा बरं का, भरून भरून करा. तिलाही आनंद वाटला, एखादा महात्मा आपल्या घरी खाल्ला, चांगलं म्हणलाय, महाराज 4 काय 10 शिष्य घेऊन या, मी करून येते म्हणून सांगितलं. करून तयार ठेवते. बरोबर 12 वाजता मी येऊन गेले. एका खोलीत ते खीर आणायला सांगितली. शिष्य वगैरे कोणी नव्हते. दरवाजा बंद केला, सारखं खीर खाऊ लागले. खीर एवढी खाल्ली, एवढी खाल्ली की उलटी येऊ लागली.
खायचे उलटी करायचे, खायचे उलटी करायचे आणि म्हणायचे जिभेला खा म्हणून जबरदस्तीमध्ये घालायचे, उलटी करायचे. ते खीर या शब्दातला रस सोडा, नुसतं खी म्हटलं की उलटी येऊ लागली. का बरं सांगितलं? जयाचे सर्व इंद्रियाचे अंगणी विवेक करी राबणी साचचे चरणी होते डोळे. न ऐकणे ते पाहण्याची, न ऐकणे ते दिटीची गाळी, न पाहणे ते अवाच्य ते टाळी जीभची गाळी. काका सोसली इंद्रियाची पोरगाव. एक खाल्लेली लोकांच्या घरची मागून जर खीर भजनामध्ये आनंद देत नसेल, आपल्या जीवनाची हालत काय सांगा? काय हालत आहे? राम म्हणता वाट चाली आणि यज्ञ पाऊला पावली, पण कधी चाली? एवढ्या निष्ठेनं चाली. आणि एवढी निष्ठा ज्याच्या जीवनामध्ये आहे आहे तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षीला, तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षी,
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षीला, तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षीला.
नाही ऐकिला ऐसा कोणी, नाही ऐकिला ऐसा कोणी,
नाही ऐकिला ऐसा कोणी,
<laughs> अभंगाच्या शेवटी महाराज म्हणाले, असा निष्ठावंत भाव, अशी निष्कामता, अशी निश्चलता, असा विठ्ठली विश्वास ज्याच्याजवळ आहे होता त्याची उपेक्षा झाली असं जगात ऐकण्यात कानावर नाही. ती एकवटून जी एक क्षणी अनुसरले का माझी वाहनी, तवची तयाची चिंतवणी मजची पडली. एवढी निष्ठा जर देवावर ठेवलो ना, आपली चिंता त्याला सगळं करावं लागतंय. कोणाला करावं लागतंय? देवाला करावं लागतंय. सगळी चिंता, सगळी सगळी भक्त समागमे सर्व भावे हरी, सर्व काम करी न सांगता. मग तुमचं तुम्हाला उरावर घ्यावं वाटलं नाही का आपली चिंता त्यानं करावं वाटलं नाही? बोला, शेवटचं बोला. आपल्या जीवनात जी चिंता, भीती, दुःख सतावलं त्याला आपण तर काही करू शकलं नाही. आतापर्यंत एवढे कुटाने करून, खटाटोप करून ह्याच्यातलं गुंजभर बी गेलं नाही. मग हे सगळं उगा.